नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. अनेक जण घराजवळ राहून करायच्या गोष्टी शोधत असतात. अशा लोकांसाठी मी एक चांगले जॉब अपडेट आणले आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय 18 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. जर तुम्ही कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण केले तर तुम्हाला दर महिन्याला चांगला पगार मिळेल. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. महिला, पुरुष, विद्यार्थी कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 7 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. ज्या स्त्रिया घरी राहतात ते मुलांची काळजी घेत असतानाही हे काम करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा.